माझ्या आई वडिलांबद्दल बोललात, मग आता Jayant Patil शांत बसणार नाही. इस्लामपूरमध्ये आयोजित करण्यात आलेल्या एका कार्यक्रमात हे बोललेले शब्द मात्र विजेच्या गडगडाटासारखे घुमले. गेल्या महिनाभरापासून मौन राखलेले Jayant Patil अखेर फुटले आणि फुटले ते इतक्या आक्रमक भाषेत की भाजपच्या मंडळी सध्या खळबळ माजली. Gopichand Padalkar यांनी थेट राजाराम बापू पाटील यांच्याबद्दल अपशब्द वापरले आणि सांगलीत जिल्ह्यातील वातावरण अक्षरशः पेटून उठलं. राजकारणात टीका चालते, पण आई वडिलांबद्दल अपशब्द काढणं हा तो मर्यादांचा भंग होता, ज्याने Jayant Patil यांच्या संयमाचा बांध फुटला. सगळ्यांना हाणलं नाही तर माझं नाव Jayant Patil नाही, हा संवाद केवळ इशारा नाही तर सांगलीतून सुरू होणाऱ्या नवा राजकीय रणसंग्रामाची गर्जना होती. भाजपच्या नेत्यांनी चौकशीचा इशारा दिला, पण Jayant Patil म्हणाले, मी चौकशीला घाबरत नाही. माझ्या आई वडिलांबद्दल बोलणाऱ्यांना जनता उत्तर देईल. आता पुढचा प्रश्न, Jayant Patil खरंच हल्ला चढवणार का? चला तर उलगडून बघूया या सर्व गोष्टीमागची कहाणी. नमस्कार, मी सूरज कामे आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. इस्लामपूर सांगली जिल्ह्यातील राजकारणाचं केंद्रस्थान. राजाराम बापूंच्या परंपरेतून आलेले Jayant Patil आणि दुसरीकडे तडाखेबाज बोलणारे Gopichand Padalkar, दोघांमध्ये सध्या शाब्दिक युद्ध शिगेला पोचलेलं आपल्याला पाहायला मिळतं. सुरुवात झाली ती एका सभेत Gopichand Padalkar यांनी Jayant Patil यांच्या वडिलांविषयी आणि आईबद्दल अपशब्द काढले. त्यामुळं स्थानिक जनता चिडली आणि राष्ट्रवादी कार्यकर्त्यांतही खळबळ उडाली. पण आश्चर्य म्हणजे Jayant Patil यांनी लगेच प्रतिक्रिया दिली नाही. ते शांत राहिले, मौन पाळलं. एक महिन्यानंतर मात्र जेव्हा त्यांनी इस्लामपूरमध्ये आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात संवाद साधला, तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावरचं संयमाचा मुखवटा निघून गेलेला पाहायला मिळाला. त्यांच्या आवाजात स्पष्ट संताप होता. Jayant Patil म्हणजे माझ्या आई-वडिलांबद्दल वाईट बोललेलं लोकांना आवडलेलं नाही. मी शांत आहे, पण योग्य वेळ येईल तेव्हा सगळ्यांनाच उत्तर देईल. सगळ्यांना हाणलं नाही तर माझं नाव Jayant Patil नाही. ही केवळ धमकी नव्हती, तर एक राजकीय स्फोटाची चाहूल होती. भाजपच्या नेत्यांनी त्याच दिवशी Jayant Patil यांच्या विरोधात सभा घेतली. त्या सभेत Jayant Patil यांची चौकशी व्हावी अशी मागणीही झाली. पण पाटील म्हणाले, चौकशी करायची असेल तर करा, मला भीती नाही, मी पारदर्शकपणे काम केलेलं आहे. पण ज्यांनी माझ्या कुटुंबावर टीका केली त्यांना जनताच उत्तर देणार आहे, ते पण येणाऱ्या दिवसामध्ये. या वक्तव्यानं सांगलीत राजकारणात सुनामी आली. राष्ट्रवादी कार्यकर्ते उफाळून आले, तर भाजप कार्यकर्त्यांनीही प्रत्युत्तर द्यायला सुरुवात केली. हे सगळं फक्त वैयक्तिक नाही, तर राजकीय वंशावळीचं युद्ध बनलंय.
राजाराम बापू पाटील सांगलीच्या राजकारणात एक आदर्श नाव आहे. Jayant Patil यांच्यावर झालेली टीका ही त्या परंपरेवरच घाव मानली जाते. स्थानिक पातळीवर सांगलीत एकच चर्चा सध्या सुरू आहे. Gopichand Padalkar यांनी हे वक्तव्य का केलं असेल? भाजपच्या रणनीतीचा हा भाग आहे का? कारण सांगली जिल्हा हा राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जातो. भाजपला या ठिकाणी घुसखोरी करायची आहे आणि त्यासाठी पाटील कुटुंबावर टीका करणं हे एक राजकीय डाव असू शकतो. पण जनतेचं मत या संदर्भात काहीसं वेगळं आहे. लोक म्हणतात, राजकारणात टीका करा, पण आई वडिलांवर बोलताना संयम बाळगा. ही भावना Jayant Patil यांच्यासाठी सहानुभूती निर्माण करते. भाजपकडून मात्र या प्रकरणावर फारसं बचावात्मक स्पष्टीकरण आलं नाही. उलट मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सभेतून पाटील यांना जबाब देऊ असा इशाराही दिलाय. त्यावर Jayant Patil म्हणाले, मुख्यमंत्री असाल पण सभ्य भाषेत बोलायला पाहिजे. त्यांनी आणखीन एक ओळ बोलली जी सोशल मीडियावर व्हायरल झाली. राजकारण हे विचाराचं असतं, अपमानाचं नाही. यामुळं Jayant Patil यांच्या बाजूने लोकभावना झुकताना आपल्याला पाहायला मिळत आहे. राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी या प्रकरणावर मोर्चा काढण्याची तयारी दाखवली. सांगली जिल्ह्यात निवडणूक समीकरणही आता बदलण्याची शक्यता आहे, कारण Jayant Patil यांनी स्पष्ट केलंय की निवडणुकीतच सर्वांना उत्तर देऊ. म्हणजेच या वक्तव्यावरून थेट राजकीय हिशोब चुकता होणार हे मात्र नक्की. त्यांचा राग हा फक्त वैयक्तिक नसून राजकीय प्रतिकाराचा प्रारंभ आहे. पडळकर यांचं वक्तव्य भाजपसाठी बुमरांग ठरू शकतं, कारण जनतेच्या मनात अति झालं ही भावना निर्माण झाली आहे. आता Jayant Patil यांचा हा इशारा सांगलीच्या मर्यादा ओलांडून महाराष्ट्रात चर्चेचा विषय बनलाय. राजकारणात शब्दाची किंमत असते, पण मर्यादा त्याहून मोठी असते. Gopichand Padalkar यांनी ती मर्यादा ओलांडली आणि आता त्या शब्दांचा धूर संपूर्ण सांगलीत पसरतो आहे. Jayant Patil हे नेहमी शांत, संयमी नेते म्हणून ओळखले जातात, पण जेव्हा त्यांनी सगळ्यांना हाणलं नाही तर माझं नाव Jayant Patil नाही असं म्हटलं, तेव्हा तो संवाद जनतेच्या मनात विजेसारखा चमकून गेला. राजकारणात इशारा दिला की तो निवडणुकीत उतरतो आणि आता सांगलीत Jayant Patil विरुद्ध भाजप असं थेट मैदान तयार झालंय. हे फक्त दोन नेत्याचं भांडण नाही, तर सन्मान, संस्कार आणि मर्यादांच्या संघर्षाची कहाणी आहे. पुढील काही दिवसात या प्रकरणाचं रूपांतर प्रचंड राजकीय वादात होईल, यात कुठल्याही प्रकारची शंका नाही. आणि या वादातून कोण बाहेर येईल ते सांगलीतील जनता ठरवणार आहे, कारण लोकांच्या मनात एकच वाक्य घुमत आहे, आई वडिलांवर बोलणाऱ्यांना जनता कधीच माफ करत नाही. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं.
2 महिन्यानंतर सिंगापूर ब्रांचला प्रमोशन होतंय तुझं. काँग्रॅच्युलेशन्स!
काय गं, तुला आनंद नाही झाला?
मॅडम, तुम्हाला माहितीच आहे की मला PCODचा त्रास आहे. दिवसभर फटीग असतो, सारखा मूड स्विंग होतो. उगाच एवढी जबाबदारी कशाला घ्यायची?
अगं, एवढं सिरियस नाहीये ते. त्यावर सोपा उपाय आहे. डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिक. अगं, किती जणींनी तिथे उपचार घेतलेत. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी त्यांच्या शाखा आहेत.